अ, सर, वीस तारखेला निवडणूक होते. आता निवडणूक अ, या रिंगणामध्ये किती जण आहेत, किती जणांनी फॉर्म भरले होते, किती वैध आहेत आणि किती जणांनी माघार घेतली आहे?
टोटल या निवडणूक प्रक्रियेमध्ये या अठ्ठावीस मुंबई नॉर्थ ईस्ट पार्लमेंटरी जी कॉन्स्टिट्युन्सी आहे त्याच्यामध्ये बेचाळीस नॉमिनेशन आले होते. मात्र आज रोजी वीस उमेदवार जे आहेत ते निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांना आज चिन्ह वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे.
अ, संजय पाटील नावाचे बरेच उमेदवार होते, आता किती आहेत आणि त्यांचे चिन्ह काय आहेत?
संजय पाटील नावाचे तीन उमेदवार आहेत. एक संजय दिना पाटील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आहेत, त्यांना मशाल चिन्ह दिलेलं आहे. संजय ब पाटील आहे ते नॅशनल पीपल्स पार्टीचे आहेत, त्यांना पुस्तक हे चिन्ह दिलेलं आहे. आणि संजय निवृत्ती पाटील आहेत, यांनी समता पार्टीमार्फत ए बी फॉर्म दिला होता, मात्र ए बी फॉर्ममध्ये त्यांचं नाव नसल्यामुळे त्यांना अपक्ष ट्रीट केलेलं आहे आणि त्यांना सफरचंद हे चिन्ह दिलेलं आहे.
संवेदनशील मतदारसंघ आहेत का आपल्याकडे?
संवेदनशील मतदान केंद्र आपल्या मतदारसंघात नाही आहे.
हा, सर, नवीन काय योजना आहे की नवीन काय आकर्षण आहे?
नवीन यावेळेस जे आहे जे एटी फाईव्ह प्लस वोटर्स जे आहेत त्यांच्यासाठी होम वोटिंग आहे. त्याचप्रमाणे जे दिव्यांग मतदार आहेत त्यांच्या घरी पण आम्ही घरोघरी जाऊन त्यांचं पण वोटिंग करून घेणार आहे.
हा, सर, मतदारांना काय आव्हान कराल की कशा प्रकारे तुम्ही मतदान केलं पाहिजे?
जरी स शनिवार रविवार जोडून सोमवारचा सुटीचा जरी दिवस आला तरी सुटीचा आनंद जो आहे तो मतदान करून करावा असं मी माझं मतदारांना आव्हान आहे.
सर, आपल्यातर्फे जे महिला असतील, युवा असतील किंवा वयोवृद्ध असतील, हे जे मतदान केंद्रावर येतील त्यांच्यासाठी कशा प्रकारच्या सुविधा असतील?
मतदारांना महत्त्वाचं जे आहे यावेळेस आमच्या पुढे जे चॅलेंज आहे ते हीट वेव्हचं आहे. तर हीट वेव्हचं चॅलेंज असल्यामुळे मतदान केंद्राच्या बाहेर आम्ही सेडनेट करणार आहे, त्याच पद्धतीनं पाणी पिण्याची व्यवस्था ठेवणार आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक येतात त्यांना लाईनमध्ये उभं राहावं लागू नये म्हणून खुर्च्यांची पण आम्ही व्यवस्था करत आहे.
सर, ब- पहिल्या माळ्यावर पहिला जायला लागायचं, दुसऱ्या माळ्यावर वोटिंग करायला जायला लागायचं.
यावेळेस प्रथमच आपण जे आहे पूर्ण मतदारसंघामध्ये दुसऱ्या मजल्यावरचे जे मतदान केंद्र आहे ते रद्द करून आपण पेंडॉलला आपण यावेळेस मोठ्या प्रमाणात आपण मतदारांची सुविधा व्हावी आणि मतदान जलद गतीनं व्हावं या दृष्टिकोनातून आपण पेंडॉलमध्ये यावेळेस शिफ्ट केलेले आहेत.
सर, आपल्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत किती, आता जर मतदान होणार आहे किती टक्क्यापर्यंत मतदान होईल असं तुमची आशा आहे?
आमचे तर सेवन्टी फोरच्या आसपास अपेक्षित आहे आम्हाला, जे आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटी केलेली आहे आणि त्या स्वीप ॲक्टिव्हिटीला जो आधार भेटलेला आहे लोकांचा त्या अनुषंगानं, कारण आम्ही अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, नंतर एन एच एम वर्कर्स आहेत, या सर्वांचं आम्ही जे आहे त्यांना आम्ही प्रत्येकाला कुटुंब वाटप करून दिलेलं आहेत. प्रत्येकाला पन्नास पन्नास कुटुंब दिलेले आहेत. त्या पन्नास कुटुंबाचं त्यांनी मतदानाच्या दिवशी तीन वेळ घरी जायचं आणि त्या कुटुंबातला कोणता सदस्य राहिलेला आहे मतदानाचा हे त्यांनी खात्री करायची आणि त्याला मतदानासाठी बाहेर काढायचं, या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, तोतया मतदारांना रोखण्यासाठी काय करणार आहे?
यावेळेस आपण शंभर टक्के इपिक वाटप झालेलं आहे, त्याच्यामुळे तुतया मतदार कोणी येणारच नाही. आला तर त्या अनुषंगानं संबंधित आमचे प्रिसायडिंग ऑफिसर आहे ते त्यांचा चोख पोलीस बंदोबस्त करतील आणि त्या अनुषंगाने त्यांना शिक्षा होईल.
धन्यवाद सर.